म्हणून मी जास्त लंब्या कविता लिहित नाही. लंब्या कविता लिहिल्यात माणसाला ॲक्सिडेंट व्हायची रिस्क असते. अशी लंबी चौडी कविता लिहिली आणि एक जण ऐकता ऐकताच लंबा झाला. म्हणून मी म्हणत असतो बा, कधीतरी थोडंफार हसत जा, कवी संमेलनात येऊन बसत जा, घरचं टेन्शन विसरत जा, फक्त चेहरा हसरा ठेवत जा. घरचं टेन्शन विसरत जा, फक्त चेहरा हसरा ठेवत जा, विनाकारण डोकं खाजवत जा आणि कधी तर टाळ्या वाजवत जा. तर टाळ्या वाजवल्या पाहिजे साहेब. कसं आहे की टाळ्या वाजवल्या म्हणजे काय होते की एक तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो. एक असा डोंबाऱ्याचा खेळ आपण पाहिलेला आहे. डोंबाऱ्याचा खेळ पाहिलेला आहे, तर एक असा चौकात डोंबाऱ्याचा खेळ चालू असते, ते तो माणूस खालून वाजवते आणि एक पोरगं असं ते दोरीवर चालते, तो डबल वर चढते, खाली उतरते, वर चढते. मग त्याला काय होते की दोन चोरं पाहतात, दोन चोरं त्याला पाहतात, तर त्याला तो हे विचार करतात की हा असा आपलं कामच आहे. मग त्याला भेटतात, त्याला का रे म्हणे तुला किती रोज आहे? तो म्हणे बा मला 500 रुपये आहे. आम्ही 2000 देतो म्हणे, रात्री आमच्या संग चाल म्हणे. मग तो म्हणे हो का, हो म्हणे, काय काम आहे म्हणे? काहीच नाही म्हणे, आम्ही रात्री ज्या घरावर दोर टाकायचा म्हणे त्या दोर घरावर टाकायचा आणि चाललं जायचं, झालं तो काम, 2000 घेऊन जायचे. तो म्हणे बरोबर आहे, चालते म्हणे, येतो म्हणे सर. गेले रात्री, रात्री गेले तर हे घर आहे म्हणे, चढ म्हणे याच्यावर आणि टाक म्हणे दोर. तो म्हणे ठीक आहे म्हणे साहेब, वाजवा म्हणे. मग तो म्हणे का सारं गाव जागी करतं का म्हणे बाबा. तर तसंच आम्हाला वाजवल्याशिवाय जमत नाही. तर एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे.